जय रघुवीर समर्थ. भक्ती करावी. भक्ती कशी करावी? जशी प्रल्हादाने केली तशी भक्ती करावी, मन लावून करावी. प्रल्हादाला त्याच्या वडिलांनी गुरुकुलमध्ये टाकलं. तिथेही तो सारखा नारायण नारायण म्हणायचा, देवाचेच नाव घ्यायचा. मित्रांनासुद्धा तो अभ्यास करू द्यायचा नाही, मित्रांनाही नारायण नारायणच म्हणायला लावायचा. शेवटी ते गुरुजी कंटाळले, त्याला घरी पाठवून दिले. घरी पाठवल्यावर त्याला वडिलांनी खूप मारले, खूप शिक्षा केल्या, पण तो आपलं तोंडातनं नारायण नारायण म्हणणं काही बंद करायचा नाही. मग शेवटी वडील या त्रासाला कंटाळले व त्याला कडे लोट केला, तेलाच्या कढईत टाकले, हत्तीच्या पायाखाली तुडवले. शेवटी ते म्हणाले, तुझी एवढी भक्ती आहे तर तुझा देव कशामध्ये मला सांग तरी. तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणाले, माझा देव कुठे नाही ते विचारा. माझा देव जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळ्या ठिकाणी आहे. ते म्हणाले, या खांबात तुझा देव आहे का? तो म्हणाला, हो, या खांबातसुद्धा माझा नारायण आहे. त्या त्यामुळे त्यांनी काय केलं, गदा घेतली आणि दन्न कशी त्या खांबावर मारली. मारल्याबरोबर नरसिंहाचा अवतार प्रगट झाला. प्रगट झाल्यावर ते घाबरून गेले व पळत सुटले. पळत सुटल्याबरोबर नरसिंहसुद्धा त्यांच्या मागे पळाला. हिरण्यकश्यपूला दरवाजातून ओढून आणले व दरवाजाच्या उंबरठ्यावर बसून त्यांनी त्याला आपल्या मांडीवर घेतले. मांडीवर घेऊन आता ते त्याचा वध करणार, पण त्यांनी देवाजवळ असं मागितलं होतं की मला माणसाकडनं मृत्यू नको, पशुकडनं नको, आकाशात नको, पाताळात नको, स जमिनीवर नको, स्वर्गात नको. नरसिंहांनी काय केलं, आपल्या मांडीवर घेऊन दोन्ही हाताचे नखांनी त्यांचं पोट फाडलं व अशा रीती त्यांचा मृत्यू झाला. कशामुळे? तर प्रल्हादाच्या भक्तीमुळे. भक्ती केली होती म्हणूनच त्याला देव प्रसन्न झाला. आपणही अशी भक्ती केली तर आपल्यालाही देव नक्कीच प्रसन्न होईल.